नमस्कार. शिर्डी या ठिकाणी आपण आहोत. शिर्डी या ठिकाणी शिवमहापुराण कथा कथेचं आयोजन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी आयोजित केलेलं आहे. तर या महाशिवपुराण कथेमध्ये काही स्टॉल या ठिकाणी लागणार आहेत. त्यामध्ये महिला बचत गटांना या ठिकाणी काही संधी आहे का, त्या संदर्भात आपण ताईंशी चर्चा करा. ताई, महिला बचत गटांना काही व्यवसायासाठी संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे का?
नमस्कार. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की राहता तालुक्यामध्ये आपले लाडके पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील व जनसेवा फाउंडेशन आयोजित शिव महापुराण कथा आपण आयोजित केलेली आहे आणि प्रदीपजी मिश्रा महाराज आपल्याला ही कथा सांगायला राहता ता राहता तालुक्यामध्ये येणार आहे. बारा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत ही कथा चालणार आहे आणि ह्या ठिकाणी आपण आपल्या बचत गटातल्या ज्या महिला आहेत, ज्या अगदी सुगरण आहेत, खूप छान स्वयंपाक करतात व इतक्या चांगल्या महिला आहेत ज्या काही सुंदर वस्तू आपल्या हाताने बनवतात. तर मी विनंती करेल आपल्या परिसरातल्या ज्या महिला आहेत त्यांनी यावं आणि आपल्या या बचत गटातल्या महिलांसाठी त्यांचं प्रोत्साहन वाढावं व त्यांच्या हाताने बनवलेलं छान छान चविष्ट जे पण आहे ते जेवावं आणि नक्कीच या कथेसाठी जास्तीत जास्त महिलांनी, सगळ्या परिवारांनी यावं. मला खात्री आहे तुम्ही सगळेजण उत्सुक आहात या कथेसाठी, आम्ही सुद्धा उत्सुक आहोत तुमचं स्वागत करण्यासाठी आणि नक्कीच जास्त प्रमाणामध्ये इथे महिला येणार आहात. पण मी तरी पण तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणि आवर्जून बारा तारखेला बारा ते सोळा तारखेपर्यंत पूर्ण पाच दिवस चांगली सोय इथे सगळ्यांची केलेली आहे, तर नक्की सगळ्यांनी यावं. धन्यवाद.